महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय. शिवरायांची खरं तर ही शिवजन्मभूमी जन्माने पावन झाली आणि आदर्श ग्राम पिंपळवंडी आई बळवंत मातेचा आशीर्वाद या गावाला आहे. या गावाच्या जडणघडणीमध्ये खरं तर खूप साऱ्या गोष्टी आपण सगळी मंडळी एकत्र करतोय. आज हिंद केसरी पिंपळवंडी घाट, बैलगाडा घाटाचं अतिशय सुंदर असं काम माझ्या पिंपळवंडीच्या ग्रामस्थांनी केलं. हा डिजिटल घाट जो आहे तो महाराष्ट्रातला सगळ्यात चांगला घाट आता उभा झालेला आहे. अजून याच्यामध्ये बरीचशी कामं करायची आहे. सन्माननीय आमच्या गावचं नेतृत्व शरदराव जटे साहेब खरं तर घरामध्ये फार दुःख झाल्यामुळे आज त्यांना सुतक आहे, परंतु तरी घाटाच्या आजच्या उद्घाटनाच्या प्रसंगी ते उपस्थित राहिले. मी त्यांना धन्यवाद देतो. शिवाय ह्या घाटाला काम करत असताना जरी निधी जरी आमच्याकडे उपलब्ध झाला असेल, परंतु गावचा एक निधी मोठ्या प्रमाणामध्ये आला. नवरात्र उत्सव कमिटीने एक चांगला निधी आपण वरती आळा म्हणतो, कोंडाळा म्हणतो, त्याच्यासाठी त्यांनी दिला. मी मनापासून ग्रामस्थांना नवरात्र कमिटीचा धन्यवाद व्यक्त करतो. आजच्या कार्यक्रमाला गावच्या सरपंच ताई मेघाताई राजेश दादा काकडे, आमचे उपसरपंच आदरणीय मयूर सुरेशराव पवार आणि आमचे सर्व ग्रामपंचायत भगिनी, आमचे ग्रामपंचायत सर्व बंधू, उपस्थित असलेले यात्रा कमिटीचे अध्यक्ष विवेक काकडे, त्याप्रमाणे ह्या घाटाचं नेतृत्व जे करतायत ते सन्माननीय प्रकाशजी काकडे, आदरणीय त्यांचे सहकारी मयूर असेल, अभिजित असेल, आदरणीय मंगेश अण्णा काकडे उपस्थित आहेत. आपले सन्माननीय बबनदादा काकडे या ठिकाणी उपस्थित आहेत. उपस्थितमध्ये आमचे प्रकाश शेठ काकडे, त्यांचे चिरंजीव सचिन असेल आणि त्यांचे सर्व संगीताताई वाघ आमच्या खरं तर सभापती, त्यांनाच घेऊन मी फुगडी घातली पहिली संगीताईंना घेऊन. आणि आपण उपस्थित मध्ये खरं तर संदीप सगळेच मंडळींनी खूप कष्ट केले त्या घाटासाठी. अजितदादा आहेत, आदरणीय आमचे सन्माननीय संजयजी भुजबळ आहेत आणि सुखा आप्पा इथं आहेत. सुखा आप्पांना आता मोठा पुरस्कार भेटलेला आहे राज्य पातळीवरचा. पत्रकार बंधू निखिल, आपण सगळेच मंडळी, आमचा बाबाजी अशोकदादा आहेत. खरं तर गावाची सगळ्यांची नावं घेतली पाहिजे. आपण सर्व सन्माननीय ग्रामस्थ. आणि विषय म्हणजे हे जैनूबाईने इथं उभं राहून पाणी दिलं, पाणी मारलं नाही. विषय म्हणजे सगळ्यांचे हात लागले. ते आमचा विलास सोनवणे ना, विलास सोनवणे ते आहे, बिचारांनी उभं राहून ऑर्डर नाही, पण एकच order, Sharad Sonawane final order. आखे डीपी उचलले आणि दुसऱ्या बाजूला शिफ्ट करून टाकले बिगर पैशात. अजून पैसा यायचा आहे. पण ही सगळी कामं सर्वांनी केली. मला खूप अभिमान आहे माझ्या गावचा, पिंपळवंडीचा. तालुक्याचे जर नेतृत्व करत असेल तर माझी गाव ही माझी जननी आहे. त्या गावाने एकजूट केली आणि मोठ्या प्रमाणामध्ये हा घाट अतिशय सुंदर उभा राहिला. या घाटाची चर्चा खूप लांबपर्यंत आहे. तर उद्या उद्या या ठिकाणी राजू शेठ जवळेकर यांची बारी येते आणि त्यांच्याबरोबर सन्माननीय राहुल दादा जाधव यांची सुद्धा बारी येते. म्हणजे हा घाट महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो. आणि मला विशेष पुन्हा पुन्हा मला प्रकाशला धन्यवाद द्यायचे. प्रकाशचे खूप मोठे उपकार त्या घाटाच्या निमित्ताने ही टीम सगळी माझ्या मयूरला पण मानलं पाहिजे. कुठून मुरुम आणले, कुठून माती आणली, काय केलं या बिचारांनी त्यांना माहित. हे सहज घडत नसतं. दीड महिन्यामध्ये एवढा मोठा घाट उभा करणं अशक्य काय गोष्ट होती. पण चोवीस तास मंडळ राबली. कधी म्हटलं कुठे त्या घाटावर, केव्हाही म्हटलं कुठे तर रात्री घाटावर. म्हणजे घाट काय या लोकांनी सोडला नाही. मी मनापासून धन्यवाद देतो. आमचा राजेश सुद्धा त्यांच्या बरोबर होता. खूप सारी मंडळी मला तर दत्ता टाकळकर साहेब हे त्यांना मानलं पाहिजे. दत्ता शेट्टी सुद्धा आमच्या सर्व कामं बाजूला सोडून त्या कामाच्या प्रती आपली खूप मोठी ताकद या ठिकाणी उभी केली. खरं तर एकाचं नाव घेतलं अनेकशे राहतील, म्हणून सन्माननीय प्रकाश सगळे ग्रामस्थ आपल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो. आणि डिजिटल घाट हिंद केसरी पिंपळवंडी बैलगाडा घाट याचं उद्घाटन आपल्या सर्वांच्या साक्षीने झालं असं जाहीर करतो. दोन दिवस तीन दिवस सर्वांनी शांततेत यात्रा करा आणि आपली भांडणं घाटामध्ये आणू नका. म्हणजे घरची, ग्रामपंचायतची, जिल्हा परिषदेची, पंचायत समितीची, आमदारकीची, ही कुठलीही भांडणं या घाटामध्ये काय आणू नका, गावामध्ये आणू नका. हे गाव आपलं सुंदर आहे. गावची एकजूट पुढे घेऊन जाऊया आणि त्या तालुक्याला राज्याला आदर्श देऊया. एवढंच सांगतो. आलेल्या प्रत्येक बाहेरच्या पाहुण्यांचं बबन शेठ सर्वांचं स्वागत व्हायला पाहिजे. कोणी आलं तरी सगळ्यांचं स्वागत आपण करा. आपल्या गावचा संस्कार आणि संस्कृतीचा झेंडा फार उंच आहे. सर्वांना सन्मान द्या एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
Sanjeevani commodity market education classes. Commodity market शिका आता फक्त दहा दिवसात, तेही अत्यल्प दरात आणि लाईव्ह मार्केटमध्ये. संजीवनी कम्युनिटीने डेव्हलप केलेल्या संजीवनी गोल्ड स्टँडर्ड तसेच Sanjeevani gold S and R indicator सोबत काम करून मिळवा उत्तम फायदा.
संजीवनी कम्युनिटी मार्केट क्लासेसमध्ये आपला व्यवसाय व नोकरी पाहून शिकण्यासाठी डे व नाईट बॅचेस उपलब्ध. क्लासची फी दहा हजार रुपये, मात्र डिस्काउंट ऑफरमध्ये क्लासेस फक्त पाच हजार रुपयामध्ये उपलब्ध. आत्ताच संपर्क करा. आमचा पत्ता: संजीवनी कम्युनिटी एज्युकेशन मार्केट क्लासेस, त्रिमूर्ती मंगल कार्यालय, तिसरा मजला, आळेफाटा. संपर्क क्रमांक पंच्याहत्तर अठ्ठावन्न चौसष्ट एकोणचाळीस साठ तसेच त्र्याण्णव बावीस झिरो सहा चौदा एकाहत्तर. त्यासोबतच W W W dot Sanjeevani community dot com ह्या आमच्या वेबसाईटलाही भेट द्या. कम्युनिटी मार्केट शिकण्यासाठी आताच संपर्क करा, Sanjeevani community education market classes.
नमस्कार, माझं नाव संजय विष्णू गाडवे. मी संजीवनी commodity market education classes, Alephata. Commodity market आणि शेअर मार्केट ह्या दोन्ही गोष्टी वेगळ्या असून कमोडिटी मार्केट हे विश्वात पहिल्यांदा ओपन झालेलं मार्केट आहे. तसं कमोडिटी मार्केटमध्ये तुम्ही gold, silver, zinc, copper, crude oil हे तुमचे हार्ड कमोडिटीज आणि ॲग्री कमोडिटीज. आपले जे टूल आहेत, तुम्हाला मार्केटमध्ये सपोर्ट अँड रेजिस्टन्स जिथे जिथे निघणार आहे तिथे तिथे ऑटोमॅटिकली येणार आहे आणि तिथे तिथे तुम्हाला मार्केटमध्ये एंट्री किंवा आउट, इन किंवा आउट व्हायचे इंडिकेट करणार आहे. दुसरी गोष्ट, आपण या व्हॉल्यूम बेस शिकवतो. लाईव्ह मार्केटमध्ये आपले क्लासेस असतात, रेकॉर्डिंग क्लासेस नसतात. आपण जे आहे तर लाईव्ह मार्केटमध्ये जी पोझिशन चाललेली असते तिच्यावरती शिकवतो आणि आपला व्हॉल्यूम बेस आहे. इथं तुम्ही कुठे पण गेले तर मार्केटमध्ये तुम्हाला व्हॉल्यूम बघायला भेटणार नाही की हा आपल्याला आता इथं दिसतोय की बायर्स आणि सेलर किती बसलेले, हे तुम्हाला ऑन मार्केटमध्ये लगेच पोझिशन कळून जाते की मार्केटमध्ये बाय केलं पाहिजे की सेल केलं पाहिजे. आणि आपण बिग बुल कॅन्डल डेव्हलप केलेली आहे आणि हे तुम्ही कोणत्याही पण bank Nifty, Nifty, commodity market कशाला पण यूज करू शकता. आपण ही क्लासेस पण घेतो आणि जर कोणाला फक्त इंडिकेटर पाहिजे असेल तर आपण इंडिकेटर पण सेल करतो.
माझं नाव संदीप भंडलकर. मी संजीवनी कम्युनिटी मार्केटमध्ये क्लास क्लासेस केलेले आहे. मला रोजचा डेली तीन हजार रुपये प्रॉफिट होतो आणि हा प्रॉफिट म्हणजे मी माझे जॉब आणि कॉलेज एज्युकेशन करून पण हा साईट साईड बिझनेस सारख साईड कमी का हा करत आहे.
माझं नाव आलिया अब्दुल मौलवी आहे. मी मी बारावी झालेली विद्यार्थी आहे. मला आहे ना म्हणजे शेअर मार्केट म्हणजे काय होतं हेच माहीत नव्हतं. मी फर्स्ट टाइम सरांना भेटले तेव्हा मला कळालं कमोडिटी मार्केट सुद्धा असतं. तेव्हा मी स commodity market, Sanjeevani commodity market join केलं आणि आज आज सहा दिवस झाले तरी माझा आजपासून प्रॉफिट चालू आहे. सहा दिवसातच मी खूप चांगलं प्रॉफिट कमवते आणि आज मी स्टेबल आहे आणि इंडिपेंडंट आहे. आजच्या काळात जॉब नाहीये आणि हे हे आपण कधी पण कधी पण करू शकतो आणि आपण इंडिपेंडंट होऊ शकतो.
कारण मी पहिले बँक निफ्टी बँक निफ्टीमध्ये ट्रेड करायचो, पण सरांकडे आल्यापासून कम्युनिटीमध्ये पहिल्यांदा कम्युनिटीचं नाव ऐकून कम्युनिटीमध्ये ट्रेड करायला लागलो. पण कम्युनिटीमध्ये व्हॉलेटिलिटी जास्त असल्यामुळं प्रॉफिट जास्त होतो आणि सरांच्या इंडिकेटरमुळं प्रॉफिट पण जास्त होतं आहे. शंभर टक्के वर्क करतं आहे इंडिकेटर वगैरे आणि त्यांचे टूल्स पण वर्क करतात हंड्रेड पर्सेंट.
मी या याआधी शेअर मार्केटचे म्हणजे क्लास पुणे या ठिकाणी केलेले, पण मला त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा फायदा झालेला नाही आहे. आणि ज्यावेळेस मला आळेफाट्यावर कळलं का नवीन सज संजीवनी कम्युनिटी मार्केटचे क्लास चालू झाले, त्यावेळेस मी सरांकडे क्लास जॉईन केले. त्यांनी सरांनी त्यानंतर मला त्यांचा टूल्स दिला आणि त्यानुसार मी मार्केटिंग करते आणि ते टूल्स शंभर टक्के वर्क करते.
मला माहीत पण नव्हतं शेअर मार्केट म्हणजे कम्युनिटी मार्केट म्हणजे काय, कारण मी पहिल्यांदा सरांक क्लास केले कम्युनिटी मार्केटचे. आज माझा क्लासमधला सहावा दिवस आहे. सरांची दहा दिवसाची बॅच असती, पण मला सहा दिवसातच खूप खूप जास्त प्रॉफिट झाला आहे. आणि सरांनी स्वतः काम करून टूल्स बनवले आहे संजीवनी कम्युनिटी टूल्स नावाने. तर मार्केटची बेसलाईन हे कोणच सांगत नाही. सरांनी स्वतः या बेसलाईनवर काम केले. सरांनी मिडल पॉईंट सांगितलं आहे मार्केटचा.
हॅलो गाईज, माझं नाव समृद्धी सोपान कानडे. मी एक कम्प्युटर इंजिनिअरिंग आहे. संजीवनी कम्युनिटी क्लासेस इथं म्हणजे सरांना भेट दिली तेव्हा मला ट्रेडिंगचं टी सुद्धा माहीत नव्हतं. सरांची टीचिंग लेवल म्हणजे टीचिंग इतकी म्हणजे सर इतकं प्रॉपर शिकवतात, बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत सरांनी शिकवलं. टीचिंग लेवल सरांची खूप चांगली आहे. ट्रेडिंग एक सट्टा नसून एक बिझनेस आहे. प्रॉपर एज्युकेशन घेऊन जर ट्रेडिंग केली तर प्रॉफिट हंड्रेड पर्सेंट प्रॉफिट आहे. सरांचं इंडिकेटर इतकं बेस्ट आहे की लॉस होणं म्हणजे शक्यच नाही. हंड्रेड पर्सेंट प्रॉफिट आहे त्यात. मी म्हणजे प्रत्येक मुलीला सजेस्ट करते की इंडिपेंडेंट होण्यासाठी तुम्ही नक्की ट्रेडिंग ट्राय करा. तो सट्टा नसून खरंच एक प्रॉपर बिझनेस आहे आणि ही काळाची गरज आहे.